दिव्यांग आणि शेतकरी शेतमजुरांसाठी आपण रायगडाच्या पायथ्याशी मा जिजाऊच्या समाधीजवळ 21, 22, 23 असे 3 दिवस अन्नत्याग आंदोलन करणार आहोत आणि 21 तारखेला सुरुवात करू आणि 23 तारखेला भगतसिंग, वीर भगतसिंगांची पुण्यतिथी आहे, त्या दिवशी आपण रक्तदान करून हे अन्नत्याग आंदोलन सोडणार आहोत. तरी आपण सर्वांनी Google फॉर्मवर आपण नोंद करावी, जेणेकरून किती लोक येतात, काय येतात ते आम्हाला माहीत पडेल. तेवढी नोंद करून आले तर फारच चांगलं. धन्यवाद.
काय सांगितलं ताई, हे प्रत्येक पत्राचं उत्तर आहे. तर मग इथं काय लिहिलेलं आहे, जर 3 दिवसात आणि यांना उत्तरच मला काय द्यायचं?
आणि तुम्ही एवढं सुशिक्षित असून तुम्हाला त्रास आहे, आमच्यासारख्याला काय काय दिले ते आज आपल्याला बाहेर काढायचं थांबा जरा.
नाही, पण हे चुकीचं आहे ना, म्हणजे ही समाज कल्याणचा व्यवहार काय चाललाय?
काय नाही, स्वकल्याण आहे तर समाज कल्याण नाही.
तुम्ही तुमच्या मिटिंगा करताय ना, आमच्यावर अन्याय करताय का?
काही लोक पाळलेले तिथं खास बोलण्यासाठी ठेवण्यासाठी.
आपण त्यांचं सगळं खरं झालं, पण दुसऱ्याने काय करायचं मला सांगा ना, आमच्या सगळ्यांनी काय करायचं? मला ह्याचं उत्तर त्यांच्याकडनं लवकर हवंय. मला पुढे मंत्रालयामध्ये सरांना पाठवायचंय. काय उपयोग आहे असा व्हायला बाबा, अर्थ यायला?
नाही, कळतंय की आपल्याला कळतंय, कळतंय.
ठीक आहे, परवा दिवशी टपाल होता, सुट्टी होती, आम्ही मान्य करू ना. कालच्या टपालला काय झालं? म्हणजे तुमच्या मिटिंगमुळे आमचे टपाल तुम्ही देणार नाही का वेळेला?
मी एक दिवसाचं विचारायला लोक वर्ष झालं मरायले. हे नुसते खाऊन बसते तर आणि पाठवतात बाहेर, उद्या या, परवा या, तेरवा या. त्यांना विचारणारच कोण नाही.
त्या त्या ताई बोलत असताना त्यांचाही घ्या ना.
नाही नाही, यांना विचारणार कोण नाही मॅडम. फक्त यांना एक क्लिक करण्यामुळे मॅडम माझं 4 महिने बजेट वर गेलेले, माघारी गेले. आणि आज सुद्धा 3 दिवस झाले नुसतं क्लिक करायचंय. यांचं फक्त पैशाच्या मागणीसाठी यांनी माझं काम थांबवलंय. फक्त हे पैसे हक्काचं काम केलेलं असताना शिक्षक म्हणल्यानंतर सेवकासहित काम करावं लागते. यांनी आज 3 दिवस झालं माझं पेन्शन.
पप्पाचं नाव?
लक्ष्मण कोरे म्हणली व मीरा लक्ष्मण. जरा आधी आणखी एक बार सांग.
मीरा लक्ष्मण कोले का?
कोरे.
कोरे.
ती आधी वाढू बोलली नाही त्यांनी, ये नाही. सांग मग एक बार सांग नीट.
सांग ना, नाव सांग.
नाव सांग.
मीरा लक्ष्मण कोळी.
पगार येते?
येते पर आता येईन आता.
कवापासून नाही यायली?
दिवाळीच्या आधीपासून माहिती बघा आली.
कशाची फाईल वगैरे दाखल केली?
केलेत की आता.
कुठं दाखल केली?
त्यांना माहित नाही, ते त्याच्या आईला विचारायला.
ह्याच्यात केले बँकेत.
कर्ज उचलायचे का?
नाही, माय उचललं नाही, तिच्या आईला ठेव.
किती टक्के अपंग आहे?
आ?
पाय
पाय दाखव ना, असं पाय दाखवा.
गुडघा देतो पाय. कशाची आहे द्यायची? हो का? बसू का?
हा, तसं बसा.
ठीक आहे. नाव काय आहे?
माझं प्रतिभा अरुण सायकल.
नाव काय आहे तुमचं?
ऋषिकेश पेठ, ऋषिकेश भास्कर.
ऋषिकेश
भास्कर पेठ.
गावाचं नाव काय आहे ह्या?
गिरवली.
तुमच्या गावाचं नाव?
हा.
गिरवली आहे का?
हा.
वडिलाचं नाव काय आहे?
भास्कर.
शिक्षण झाले?
हा, थर्ड इयर.
ठीक आहे.